सोमवारी Mahadevachi pooja करताना करा हे 3 उपाय, सर्व दुःखांचे हरण होईल. शिवशंकर हे अत्यंत भोळे मानले जातात. सांसारिक दुःख हरण करण्यासाठीही महादेवाची पूजा केली जाते. भावपूर्ण आणि मनापूर्वक श्रद्धेने शिवाची आराधना केल्यास मनास शांती लाभते आणि व्यवहारातील दोषही दूर होतात. सुखाचा मार्ग दाखविणाऱ्या या देवाची उपासना करण्याचा शुभ दिन म्हणजे somvar. या दिवशी केलेली भोळ्या शंकराची पूजा अनेक मनोकामना पूर्ण करणारी ठरते. त्यासाठी महादेवाच्या पूजा 3 विशेष उपाय आणि शिवमंत्रांसोबत पूर्ण केली तर तुमचा भाग्योदय अर्थात मनपसंत जोडीदार, नोकरी, व्यवसायातील प्रगती किंवा तुम्ही केलेल्या संकल्पापर्यंत जाण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. तर काय आहेत 3 उपाय आणि मंत्र ते आपण जाणून घेऊया. पहाटे लवकर उठून स्नान कर्म पूर्ण करून सोमवारी केवळ एक वेळ रात्रीच्या भोजनाचे व्रत करावे. त्यानंतर शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला जलस्नान करावे. जलस्नान आणि 3 उपाय करत असताना या मंत्रांचा जप करावा. तर काय आहेत तो मंत्र? ओम महाशिवाय सोमाय नमः. स्नान झाल्यानंतर शिवलिंगाला विशेषतः गाईचे दूध अर्पण करावे. यामुळे तन, मन आणि धन यात निर्माण होणाऱ्या कलहांची शांती होईल. महादेवाला मधाची धार अर्पण करावी. अशी धारणा आहे की त्यामुळे आयुष्यातील नोकरी आणि व्यवसायासंबंधीच्या समस्यांचा अंत होतो. त्यानंतर जलस्नान करून महादेवाला लाल चंदन लावावे किंवा शृंगार करावा. चंदनाचा गुणधर्म शीतलता हा आहे. त्यामुळे अशी धारणा आहे की शिवाला चंदन चढविल्याने आयुष्यातही शांती आणि सुख समृद्धी नांदते. शिव आराध्यातील या 3 उपायानंतर यथाशक्ती गंध, अक्षता, फूल, नैवेद्य दाखवावा आणि पूजा करावी. यासोबतच शिवलिंगाला अर्पण केलेल्या दूध आणि मधाच्या चरणामृताचा प्रसाद ग्रहण करावा आणि भाळी चंदन लावून मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना करावी.
आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.